एका डॉक्टरचे एटीएम चोरून जवळपास पावणे दोन लाखाला गंडा घातल्याप्रकरणी अहमदनगरमधील तोफखाना पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तींवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. अहमदनगर शहरातील डॉक्टर सुधाकर तिटकारे, राहणार समतानगर सावेडी, यांचे एटीएम कार्ड चोरून त्याद्वारे बँक खात्यातून एक लाख साठ हजार रुपयांची रक्कम काढून घेतल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी डॉक्टर सुधाकर तिटकारे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात व्यक्तींविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. डॉक्टर तिटकारे राहत असलेल्या बंगल्यातच त्यांनी ओपीडी सुरू केली. ओपीडीची वेळ सकाळी अकरा ते दुपारी दोन आणि दुपारी चार ते सायंकाळी सहा अशी आहे. त्यांचे डोंबिवली नागरी सहकारी बँक लालटाकी येथे खाते असून त्या बँकेच्या एटीएम कार्डचा ते वापर करत असतात. अकरा फेब्रुवारी रोजी डॉक्टर तिटकारे हे नेहमीप्रमाणे त्यांच्या ओपीडीत असताना त्यांच्याकडे रुग्णांची ये जा सुरू होती. त्याच दरम्यान त्यांनी पर्समधील एटीएम काढून सोफ्यावर ठेवलं. तेथून अज्ञात व्यक्तीनं ते एटीएम लंपास केलं. दरम्यान सोळा फेब्रुवारी रोजी डॉक्टर तिटकारे यांना मोबाईलवर साठ हजार, पन्नास हजार आणि पुन्हा पन्नास हजार रुपये काढले असल्याचे तीन मेसेज आले. त्यांनी बँकेत जाऊन खात्री केली असता त्यांच्या एटीएमवरून एक लाख साठ हजार रुपये काढल्याची माहिती मिळाली. दरम्यान डॉक्टर तिटकारे यांनी घरात एटीएम कार्डचा शोध घेतला असता ते कुठेच सापडले नाही. त्यामुळे त्यांची खात्री झाली की अज्ञात व्यक्तीने एटीएम चोरून त्याचा वापर करून आपल्या खात्यातून एक लाख साठ हजार रुपये काढून घेतले. त्यानंतर त्यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात माहिती देत फिर्याद दिली. त्यानुसार तोफखाना पोलिसांनी अज्ञात व्यक्तीवर गुन्हा दाखल करत पुढील तपास सुरू केलाय. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.